भिकाऱ्याचा मुलगा, ज्याच्याकडे खायला एक वेळचं अन्न नव्हतं, आज तो हजारो लोकांना रोजगार देतोय. कशी घडली ही चमत्कारी कहाणी, चला पाहूया. रस्त्याच्या कडेला बसलेला एक वृद्ध भिकारी, त्याच्या बाजूलाच उभा असतो एक लहान मुलगा. फाटकी कपडे, डोळ्यात पाणी, पण मनात हजारो स्वप्न. तो मुलगा म्हणजे आरव. लोक त्या भिकाऱ्याला दोन पैसे देतात, पण कोणीही मुलाच्या डोळ्यातलं स्वप्न बघत नाही. आरव रोज शाळेच्या गेटसमोर उभा राहून इतर मुलांना पुस्तक हातात घेताना पाहतो आणि मनातल्या मनात म्हणतो, देवा, मला पण शिकायचंय, मला पण मोठं व्हायचंय. पण पोटाची भूक त्याला शाळेत जाऊ देत नव्हती. भिकारी बाप आणि आजारी आई, घर नाही, छप्पर नाही, रोज कुठल्या तरी मंदिराच्या ओट्यावर रात्र काढायची. आरव दिवसा भीक मागणाऱ्या वडिलांसोबत रस्त्यावर उभा राहायचा, पण रात्री चोरून मंदिराच्या दिव्याखाली बसून तुटक कागदावर लिहायला शिकायचा. लोक त्याला वेडा समजायची, पण त्या वेडेपणातूनच जन्म घेत होता एक मोठा माणूस. एका दिवशी भीक मागताना त्याने एका शाळेतल्या शिक्षकाला विचारलं, सर, मला शाळेत घेणार का? माझ्याकडे पैसे नाहीत, पण मी काम करीन, साफसफाई करीन, फक्त शिकवून घ्या. त्या शिक्षकाच्या डोळ्यात पाणी आलं आणि आरवचं आयुष्य बदललं. शाळेत झाडं लावणं, टेबल पुसणं, पाणी भरणं अशा छोट्या छोट्या कामांमधून त्याने शिक्षण मिळवलं. सकाळी भिकारीचा मुलगा आणि संध्याकाळी शाळेत मेहनती विद्यार्थी. वर्ष गेली. त्याच मुलाने आपल्या मेहनतीनं, ज्ञानानं आणि चिकाटीनं एका लहान कंपनीत नोकरी सुरू केली. पण स्वप्न फक्त नोकरीचं नव्हतं, स्वप्न होतं स्वतःचं साम्राज्य उभारण्याचं. त्याने आपल्या वडिलांसारखं भीक मागणं नाकारलं, त्याच्या आईसारखं अश्रू ढाळणं नाकारलं आणि जगाला दाखवलं, जन्म भिकाऱ्याच्या घरात झाला तरी मृत्यू राजा म्हणून होऊ शकतो, जर हिंमत असेल तर. आज आरव स्वतःचा ब्रँड चालवतो, हजारो लोकांना रोजगार देतो. ज्यांचं घर नव्हतं तो आज हजारोंचं घर चालवत आहे. लोक विचारतात, तू हे कसं केलंस? आरव फक्त हसतो आणि म्हणतो, भूक, अपमान आणि संघर्ष हीच माझी खरी गुरुकिल्ली होती. मित्रांनो, तुमच्या परिस्थितीवर कधीही हार मानू नका, कारण गरीब घरात जन्माला येणं हा तुमच्या हातात नसतो, पण आयुष्य कसं जगायचं हे मात्र पूर्णपणे तुमच्या हातात असतं. तुम्हाला जर ही आरवची कथा मनाला भावली असेल तर आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली. लाईक करा या व्हिडिओला. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. पण हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.